चौधरी फाउंडेशन यांच्या वतीनं मंगळवारी दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता जुळे सोलापुरातील विलासचंद्र मेहता शाळेच्या प्रांगणात गीत रामायण या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून चौधरी फौंडेशनच्या वतीनं अनेक सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
गीत रामायण हा कार्यक्रम होणार आहे. सोलापूर दिनांक चौधरी फाउंडेशनच्या वतीने मंगळवारी दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता जुळे सोलापुरातील विलासचंद्र मेहता शाळेच्या प्रांगणात गीत रामायण हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. गेल्या अनेक वर्षापासून चौधरी फाउंडेशनच्या वतीने अनेक सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर कार्यक्रमाचे निरूपण रामकथेच्या माध्यमातून प्रसिद्ध निरूपणकार माननीय विवेक घळसासी करणार आहेत. स्वरध्यास संगीत विद्यालय सोलापूरचे रसिका कुलकर्णी व सानिका कुलकर्णी यांचा विशेष सहभाग असणार आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे. याचा सोलापूरकरांनी उपस्थित राहून आनंद घ्यावा असे आवाहन चौधरी फाउंडेशनच्या वतीने चेतन चौधरी यांनी केले आहे. धन्यवाद. मी श्याम कांबळे.
थोडंसं स्वर इथं जे रामायण होणार आहे त्याचं निरूपणकार विवेक घळसासी जर करणार आहे व बाकीचे जे राम हे
त्याच्यामध्ये जे गीतं आहेत.
कवितांच्या माध्यमातून जे सादरीकरण करणार आहे ते स्वर संगीत विद्यालयाकडनं होणार आहे. त्याची थोडीशी माहिती ते मॅडम देतील.
नमस्कार, मी रसिका कुलकर्णी. खरं तर हा खूप मोठा उपक्रम आहे की बाबूजी उर्फ सुधीर फडके आणि आधुनिक वाल्मिकी ग. दी. माडगुळकर यांनी ही अतिशय सुंदर कलाकृती आपल्या इतिहासामध्ये रचून ठेवलेली आहे, गीत रामायण. आणि चौधरी फाउंडेशनचे चेतन चौधरी सर खूप मोठं काम करतायत की आजकाल तरुण पिढीमध्ये रामायण म्हणजे काय हा विषयच मुळात कोणाला माहीत नाही. तर आज तरुण पिढींना रामायण म्हणजे काय, रामायणामध्ये कुठले पात्र होते आणि त्यातून आपल्याला संदेश काय मिळतोय हे आज चौधरी फाउंडेशनमुळे सर्वांनाच समजणार आहे. तर गीत रामायणामध्ये आमचं हे सौभाग्य की ज्येष्ठ निरूपणकार श्रीयुत विवेक घळसासीजी आमचं पूर्ण कार्यक्रमाचं रामकथेच्या स्वरूपातून निवेदन करणार आहेत. आणि मी रसिका कुलकर्णी, माझी बहीण सानिका कुलकर्णी, अभिमान शिणगारे आणि वैभव कुलकर्णी असे आम्ही गायन करणार आहोत गीत रामायणामधील गाण्यांचे. आणि त्याचबरोबर तबल्यावर अक्षय भडंगे, ॲक्टोपॅड यश जवळकर, व्हायोलिन जयंत जोशी, सिंथेसायझर नंदकुमार रानडे असं वाद्यांच्या या सहयोगाने आम्ही हा कार्यक्रम करणार आहोत. आणि मी सर्वांना आवर्जून नम्र निवेदन करेन की कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावा. आणि सहज उचलिले धनु शंकराचे, पूर्ण जाहले जनक नृपाच्या हेतू अंतरीचे, उभे ठाकले भाग्य सावळे समोर दुहितेचे, उभे ठाकले भाग्य सावळे समोर दुहितेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. जय श्री.
या पत्रकार परिषदेस चेतन चौधरी, श्याम कांबळे, अनिकेत लामतुरे, रसिका कुलकर्णी आदींची उपस्थिती होती.